नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Safar with Kiran या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही आता बघू शकता आपण सिन्नरमध्ये आहे आणि आता सिन्नरमध्ये आपण सिन्नरमधील नव्या पुलावरती आहे आणि आज आपण ते सिन्नरमध्ये खूपच दिवसांनी काळ्या मसाल्यातील काळी मिसळ खाण्यासाठी आलेलो आहोत. आणि मंडळी, ही मिसळ जी आहे ना खूपच स्पेशल आहे आणि आज आपण त्या मिसळ सेंटरला भेट देण्यासाठी आलेलो आहोत, ते म्हणजे श्रीराम मिसळ पाव. तर चला मध्ये जाऊया आणि यांची काय स्पेशालिटी ती जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तर आत्ता आपण आहे श्रीराम मिसळमध्ये. नमस्कार दादा, सर आपला परिचय द्या आपल्या दर्शकांना.
मी राजेंद्र क्षत्रिय उर्फ पप्पू क्षत्रिय.
ओके दादा, आपल्या मिसळबद्दल आपल्या दर्शकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मिसळ आमची काळ्या मसाल्याची असते. आम्ही रोज संध्याकाळी मसाला बनवून तो सकाळी इथं आणून त्याच्यामध्ये इथं सर्व डेली प्रोसेस असते.
ओके.
रोज घरी आमच्या वहिनी ते सगळं कुटून आणि मसाला बनवून ते रोज इथं आमच्या पुतण्याला देतात.
ओके. ओके.
आणि अर्जुन क्षत्रिय हा इथं येऊन सकाळी 7 वाजता मिसळ तयार करून ठेवतो. 8 वाजेपासून गिऱ्हाईक चालू होतात.
तर म्हणजे आपली मिसळ ही म्हणजे कोणत्या टाईपची, लाल रसा, काळा रसा?
नाही, आमचा काळा मसाल्याचा रसा आहे.
ओके.
जशी अंबिकावाल्यांची ती आमच्या आत्याचीच मिसळ आहे आणि त्यांनीच आम्हाला हा फॉर्म्युला दिलेला आहे.
ओके ओके. हां.
आणि त्याच्यानंतर आम्ही आता इथं सिन्नरला जवळजवळ 4/4/92 म्हणजे जवळजवळ आतापर्यंत 33 वर्ष झाले आणि 33 वर्षापासून एकदम उत्कृष्टरित्या आम्ही सिन्नरवाल्यांना हे सर्व आम्ही देत आहोत.
हां. ओके ओके.
आणि रोज भरपूर गिराईक येऊन सकाळी 8 ते 1 ते 1:30 वाजेपर्यंत मिसळ असते.
ओके, क्या बात आहे.
हो.
म्हणजे 33 वर्षापासून आपण या सेवेत आहे.
हो,
आणि दादा, आपला Address आपल्या दर्शकांना सांगा इथला मिसळ पाव.
आमचा Address आहे श्रीराम मिसळपाव पावभाजी सेंटर.
ओके,
हे आमचं मिसळ आणि तनिष मोबाईलच्या पाठीमागे.
धन्यवाद दादा. तर मंडळी, श्रीराम मिसळ येथे आपली मिसळ आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो इकडनं सर्वप्रथम तुम्ही बघू शकता काळ्या मसाल्यातील काळी मिसळ तुम्ही बघू शकता. इकडच्या साईडने मिसळमध्ये आपल्याला काय काय आलं माहिती का, त्यात त्यांनी स्टार्टिंग थोडे पोहे टाकले, नंतर जाड शेव, नंतर बारीक शेव. आणि तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं काळ्या मसाल्यातील काळी मिसळ तुम्ही बघू शकता. काळा जो रस्सा आहे त्याला एकदम मस्तपैकी इकडनं आले दिसतोय आपल्याला आणि तो पण आलाय. आणि तुम्ही इकडे मिसळमध्ये बघू शकता, इकडे मिसळची पूर्ण सेटिंग आली, त्याबरोबर 2 पाव आणि त्यावर एक पाण्याची बाटली. तर हे सर्व आपल्याला आलेलं आहे. तर आता आपण पहिली टेस्ट करूया येथील मिसळ कशी झाली.
मिसळ ना अतिशय टेस्टी झाली आणि विशेष म्हणजे ना काळ्या रशाची आणि काळ्या मसाल्याची. आणि मंडळी, मिसळमध्ये ना पोहे, जाड शेव, बारीक शेव यांचं पण कॉम्बिनेशन अतिशय सुंदर झालं आहे. आणि विशेष म्हणजे मिसळला जे पण मसाल्यांचं प्रमाण आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं त्यांच्या वहिनी बनवून देतात आणि मसाल्याचं प्रमाण वगैरे त्यात सर्व काही व्यवस्थित झालं आहे. आणि टेस्ट जर म्हटलं तर अतिशय सुंदर आहे. सिन्नरकर नक्कीच इकडे या आणि श्रीराम मिसळला एकदा भेट द्या. तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपण श्रीराम मिसळ इथे मिसळ खाल्ली आहे आणि काळ्या मसाल्याची काळी मिसळ सिन्नरमध्ये तर मी प्रथमच खाल्ली. तुम्ही पण नक्की या आणि या मिसळचा आनंद घ्या. जो मिसळ सेंटरचा जो Address आहे ना मंडळी, तो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि समोर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसतो आहे. नक्कीच तुम्ही या आणि या श्रीराम मिसळपाव सेंटरला एकदा नक्की भेट द्या आणि नक्कीच तुम्हाला ही टेस्ट आवडेल. तर चला, पुन्हा भेटूया आणखीन काही काही नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.